श्री महालक्ष्मी कहाणी कहानी श्रीगणेशाय नम श्री लक्ष्मी देवे नम ओम श्री क्ल ओंधन धन देही माम ओम धनदाय नमस्तुते निधी पद्माधीपाय चवत्रसाने संपदा। मन लावून ऐकावी ध्यानात ठेवावी श्रीलक्ष्मी देवीची कहाणी द्वापार युगाची अधिष्ठात्री सौराष्ट्र देशाची मोहिनी श्री महालक्ष्मी देवी आठपाठ नगर होतं नगराचा एक राजा होता त्याचे नाव होते भद्रश्रवा तो दयाळू शूर व प्रजादक्ष होता देवाब्राह्मणांना साधू संतांना सुखवित होता आनंद देत होता राजाच्या राणीचं नाव सुरतचंद्रिका होतं नाव चांगलं पण स्वभावात अहंकार मागील जन्मी ती एका वैशाची पत्नी होती तिचं नवऱ्याशी भांडण होई भांडणाला वैतागली रागानं घराबाहेर पडली चालत होती अनवानी रानातून तिथं तिला दिसल्या सुवासिनी त्या करीत होत्या लक्ष्मीव्रत ते तिनं पाहिलं त्यांच्याबरोबर तिनंही व्रत केलं दुःख विसरली दारिद्र्य गेलं परिस्थिती सुधारली देवीची भक्ती फळाला आली कालांतराने ती मवा मरण पावली पुढे तिचा पुनर्जन्म झाला स्त्रीचा जन्म पुन्हा मिळाला पण भाग्य उजळलं भद्रश्रवा राजाशी तिचा विवाह झाला ऐश्वर्यात लोळू लागलं गर्वानं ती फुगली गरिबांना विसरली तोरा थाट्यानं फुगली दासदासींवर रागावली एकदा काय झालं देवीच्याही मनात आलं राणीला आपण भेटावं मागच्या जन्मीची आठवण द्यावी ओळखते का हे बघावं राणी राजवाड्यात सुखाने राहत होती राजाही कौतुक करी तिचे लाड पूर्वी त्या दोघांना पुढे सात पुत्र आणि एक कन्या झाली कन्याचं नाव होतं शांबाला एके दिवशी काय झालं देवीनं म्हातारीचं रूप घेतलं फाटकं वस्त्र नेसली माथी मळवट भासला हाती काठी घेतली काठी टेकीत टेकीत राणीला भेटायला आली तिनं आरोळी दिली अरे आहे का घरात कोणी कुणी घास देईल का दाशी बाहेर आली म्हातारी दारात दिसली तिनं विचारलं कोण गं तू आलीस कुठून काम काय काम काढलं आहे तुझं नाव काय गाव कोणतं तुला हवंय काय मधून मधून खोकत ह खोकू लागली आवाजात म्हातारी सांगू लागली माझं नाव कमला द्वारकेहून आले ग राणीला भेटायचंय कुठं आहे ग राणी दाशी म्हणाली राणीसाहेब महालात आहेत सख्यांशी गप्पा मारत आहेत त्यांना सांगितलं तर माझ्यावर रागावतील तुला ग त्या कशा भेटणार काय तुझा हा अवतार तुला पाहून माझ्यावर ओड ओरडतील ऊन बोलतील त्यांच्या सख्याही तुला हसतील तू जरा आडोशाला बैस मैत्रिणी गेल्या म्हणजे मी सांगते त्यांना म्हातारी रागावली मनोमन संतापली तुझी राणी पैशाला बाळली माणुसकी विसरली दरिद्री मेली आज झाले राणी पण देवीला विसरली माझ्यामुळेच ना मीच तिला व्रत सांगितलं देवीचं तिनं ते केलं आता पदावर बसली देवीला आठवणी ना राहिली नाही गर्व झालाय संपत्तीचा पैशाची धुंदी आले गोरगरीबांची परवा नाही थोरा मोठ्यांच्या मुली त्या झाल्या मैत्रिणी म्हातारी गरीब आणि बेकारीन तिला कोण विचारतंय पण याचं फळ तिला भोगावंच लागेल तेव्हाच तिचे डोळे उघडतील जाते मी दाशी घाबरली तिनं म्हातारीला पाणी दिलं हात जोडून म्हणाली ते ते व्रत मला सांगाल मी ते नेमानं करीन उतणार नाही मातणार नाही घेतला वसा टाकणार नाही दिलेला शब्द मोडणार नाही त्या दासीला व्रताचा वसा सांगितला म्हातारी म उठली टा काठी टेकीत निघाली तोच माडीवरून राणीची कन्या श्यामबा श्यामबाला धावत आली ती कळकळून म्हणाली आजी रागावू नका चुकली माझी आई तिच्या वतीनं मी क्षमा मागते कृपा करा दिलेला शाप मागे घ्या पाया पडते तुमच्या म्हातारीला मुलीची दया आली म्हातारीने क्षणभर त्या मुलीकडे पाहिलं आणि तिला लक्ष्मीव्रताचा वसा सांगितला मुलीचा निरोप घेऊन म्हातारी निघणार तोच राणी माडीवरून आली दाराशी येते तर म्हातारी दिसली राणी ओरडली हे थेरडे कशाला ग आलीस जा इथून उठ म्हणते ना जातेस की नाही दुसरं घर नाही दिसली तुला म्हातारीने संतापाने घराघर डोळे फिरवले कपाळावर आट्या पसरावल्या व ती तडक घराबाहेर पडली दाशीनं लक्ष्मीव्रत केलं तिची स्थिती सुधारली दासी पण गेली संसार सुखाचा झाला पुढं मार्गशीर्ष महिना आला पहिल्याच गुरुवारी श्यामबालेनं लक्ष्मीव्रताचा औस लक्ष्मीव्रतास सुरुवात केली सगळे धर्म पाळले चारी गुरुवारी तिनं लक्ष्मीव्रत केलं शेवटच्या गुरुवारी येता सांग उद्यापन झालं सिद्धेश्वर राजाचा पुत्र मालाधर त्याच्याशी श्यामबालेचा विवाह झाला राजवैभवातील श्यामबालेला राजवैभव मिळालं हा होता लक्ष्मीव्रताचा प्रभाव सुखासमाधानानं संसार चालू होता भद्रश्रवा व सूरजचंद्रिका राणीचे मात्र भाग्य फिरले शत्रूंनी राज्यावर चाल केली भद्रश्रवाचं चा राज्य लुबाडलं सूरजचंद्रिकेचं राणीपद गेलं भद्रश्रवाला वाईट दिवस वाईट वाटलं पूर्वीचे दिवस आठवले राणावनात फिरून राजा राणी कष्टाने दिवस काढत होते भद्रश्रवाला कन्येला भेटावंसं वाटलं तो एकटाच निघाला चालून चालून दमला नदी किटा काठावर विश्रांतीसाठी थांबला नदीकडे येताना राणीच्या दासीनं भद्रश्रवाला पाहिलं घाईघाईने ती राजवाड्यात गेली राजाला सांगितलं मालाधरानं माणसं पाठवली आणायला रथ पाठवला सासऱ्यांना घरी आणलं सन्मानानं नवी वस्त्र व कंटीहार दिला श्यामबाला वडिलांची काळजी घेत होती काही दिवसांनी राजाला वाटलं आता परत जावं जावयाला तसं त्यांना सांगितलं मुलीचा निरोप घेतला जावयानं मोहरा भरलेला हंडा नोकराकडे देऊन राजासोबत पाठवला राजा घरी परतला चंद्रिकेला भेटला हंडा पाहून ती आनंदली घाईने तिनं झाकण काढलं आत बघते तर काय आत दिसले कोळशे कोळशे चंद्रिकेनं कपाळ हार हात मारला नशिबाला दोष दिला नवऱ्याला सांगितलं ते ऐकून तोही चकित झाला दुःख पाटला करीत होते दारिद्र्य सरत नव्हते चिंतेचे सा सावट पसरत होते काळजीचा वनवा भडकतच होता सुरजचंद्रिकेचा एक एक दिवस दुःखाचा जात होता एके दिवशी तिला मुलीला भेटावं डोळे भरून पहावं वाटलं नशिबाचे भोग भोगायचेच आहेत सूरजचंद्रिका घरून निघाली मुलीच्या सासरी पोचली तो दिवस गुरुवारचा होता नदी तीरावर जरा वेळ बसली दमली होती त्याच वेळी एकदा नदीवर आली आणि राणीच्या आईला ओळखलं घाईने ती महालात गेली राणीला निरोप दिला तुमच्या आई आले नदी किनारी कर... बसले खूप दमलेली दिसली तिला आणायला कुणीतरी पाठवा श्यामबालेनं सारथ्यासोबत रथ नदीकडे पाठवला आईला घेऊन यायला सांगितलं आई रथात बसून महालात आली आईला बघतात श्यामबालेनं आनंदाने मिठी मारली मुलीचं वैभव पाहून तिचं मन तृप्त झालं तोंडून शब्द फुटेना आईनं स्नान केलं मुलीनं तिला पैठणी दिली सोने मो दागिने दिले आईचे रूप अधिकच खुललं दुपारची वेळ झाली श्यामबालेनं भक्तिभावानं लक्ष्मीची पूजा केली आरती झाली धूपदिपांचा वास दरवळला श्यामबालेचा कडकडीत उपास होता भोजनाची तयारी झाली तिनं आईला जेवायला बोलावलं सूरजचंद्रिका पाठावर येऊन बसली पण ती एकदम शांतच होती तिला मागचा जन्म आठवला लक्ष्मीदेवीच्या कृपेने ती या जन्मी राणी झाली होती ती म्हणाली श्यामा मी देखील तुझ्यासोबत व उपवासच करीन श्यामा म्हणाली ठीक आहे मार्गशीर्ष महिना होता मुलीनं चारही गुरुवार व्रत केलं ती आईने पाहिलं तीही उपवास करू लागली देवीला भक्तिभावानं प्रार्थना करत होती महिना संपला घरी जायचा विचार ठरला पोचवायला श्यामबाला सोबत गेली चार दिवसांनी शांबाला निघाली मालाधरानं पाठवलेला पैशाचा हांडा घेतला त्यात मीठ भरलं तोच नोकराजवळ देऊन पुन्हा ती सासरी आली गप्पा मारता मारता वेळ कसा जात होता त्याचेही भान तिला नव्हते मालाधरानं विचारले माहेरावून काय आणलंस श्यामबालेनं सोबत आणलेल्या हांड्याकडे बोट दाखवला मालाधरानं उत्सुकतेने झाकण काढलं त्यात त्याला काय दिसलं मिठाचे खडे अगं वेडे मिठाचे खडे कशाला आणलेस इथे मिळत नाही का मीठ मीठ मिळतं ना पण हे मीठ माझ्या वडिलांच्या राज्यातलं आहे वडिलांचं राज्य सौराष्ट्रात होतं त्या शेजारच्या समुद्राचं आहे हे मीठ समुद्र दूरवर माझ्या वडिलांचं राज्य होतं पण आज शांबालेच्या सांगण्यातली खोच राजानं हेरली तो विचारात गुंगला शांबाला म्हणाली हे मीठ जीवनाचं अमृत आहे अन्नाला चव येते ती मिठानच मीठ नसलेला पदार्थ अळणी ज्याचं मीठ खावं त्याच्याशी इमानी राहावं त्यांचं रक्षण करावं कामात कसूर झाली तर प्रसंगी प्राणही द्यावे मालाधरा राजा निश्चयानं उठला त्यानं आपले सेवक सासऱ्याकडे पाठवले त्यांना बोलावून घेतलं भद्रश्रवाला काय झालं कळलं नाही ताबडतोब तो, तो जावायाकडे आला दोघांची गुप्त बैठक झाली विचार पक्का ठरला भद्रश्रवानं अनुमती दिली मालाधरानं मुख्य सेनापतीला तात्काळ भेटण्यास बोलावले सेनापती आले त्यांनी मालाधराला वंदन केले आज्ञा करावी महाराज ते म्हणाले भद्रश्रवाचं राज्य जिंकलेल्या शत्रूवर ताबडतोब स्वारी करा प्रत्येक सैनिकाच्या हातावर हांड्यातल्या मिठाचा एक एक खडा ठेवा शपथ घेऊन प्रत्येकाला झुंजायला सांगा राजाची आज्ञा झाली तशी व्यवस्था केली दुसरे दिवस दिवशी सोबत सेना घेऊन बेसावत शत्रूवर चाल केली शत्रूच्या राज्यावर सारे सैनिक तुटून पडले मालाधराचे सैन्य बेधा बेभान लढत होते शत्रु सैनिक जमिनीवर कोसळत होते सूर्य पश्चिमेकडे जात होता अंधार हळूहळू पसरत होता शेवटी मालाधराच्या सैन्याने शत्रूचा फडसा पाडला अपूर्व विजय मिळवला भद्रश्रवाचं राज्य पुन्हा मिळवलं मालाधराला व श्यामबालेला ही आनंदाची बातमी सेनापतीने ताबडतोब कळवली सैनिकांची शत्रू राज्यातील खजिना लुटला अफाट संपत्ती मिळाली ती पोत्यात भरून मालाधराकडे आणली त्यात सोन्याच्या मोहरा बरीच नाणी होती आणि शस्त्रांचा साठाही होता मालाधरानं भद्रश्रवास सुरचंद्रिका राणीस घेऊन यायला सांगितलं ती आल्यावर घरात आनंदाचं उधान आलं होतं तो होता गुरुवार श्यामबालेनं लक्ष्मीव्रताची पूजा केली आरती झाली धूपदीपांचा दरवळला तिनं व तिच्या आईनं उपवास केला रात्री देवीची आरती झाली देवीला नैवेद्य दाखवून सर्वांनी पक्वानाचं जेवण केलं मार्गशीर्ष महिन्यातला हा शेवटचा गुरुवार लक्ष्मीव्रताचा शेवटचा दिवस मंगल मुहूर्ताचा दिवस मालाधरानं भद्रेश्रवाचं राज्य त्याच्या स्वाधीन केलं त्यानं या व्रताची सांगता झाली राजा राणी सौराष्ट्रात आले सुरतचंद्रिकेनं पुन्हा लक्ष्मीव्रताचा वसा घेतला तो आज जन्म पाळला घरची स्थिती सुधारली राजाचे सात पुत्र दूरदेशी देशाहून अचानक घरी आले त्यांना पाहून आ आई वडिलांना आनंद झाला या व्रतामुळे राजा राणी सुखी झाले दुःखाचे वा वादळ सरले अशी साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण सर्वांनी देवीला वंदन करावं त्यांचं घर सदैव आनंदित राहावे अशी लक्ष्मी देवीला प्रार्थना करावी श्री लक्ष्मी देवी प्रसन्न